नमस्कार, मी Manisha. Bright Foods and Creation हे यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त खमंग कुरकुरीत अशा कोबीच्या वड्या तयार करणार आहोत. खूप अशी सोपी रेसिपी आहे, सहज तुम्ही करू शकता. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. वडी तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळी आणि दोन हिरव्या मिरच्या आणि एक चमचा जिरे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊयात. येथे मी कोबीच्या वड्या तयार करण्यासाठी तीन वाटी बारीक असा कट करून कोबी घेतला आहे. तुम्ही कोबी बारीक किसूनही घेऊ शकता किंवा बारीक कट करूनही घेऊ शकता. आता यामध्ये घालूयात आपण सुरुवातीला लसूण आणि हिरवी मिरचीचे वाटण तयार केले होते ते वाटण घालूयात. अर्धी वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात. लाल तिखट एक ते दीड चमचा, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालूयात. एक चमचा हळद आणि एक चमचा ओवा. ओवा थोडासा हातावरती चोळून घालायचा म्हणजे छान असा वास येतो. आणि दोन चमचे पांढरे तीळ घालायचे. तिळामुळे वडी फार अशी खुसखुशीत होते. आपण ज्या वाटीने कोबी खिसून घेतलेला होता त्याच वाटीने दोन वाटी ज्वारीचे पीठ घालूयात आणि एक वाटी बेसन पीठ घालूयात आणि तीन चमचे तांदळाचे पीठ घालायचे. या तांदळाच्या पिठामुळे वडी आपली फार अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत होते. हे छान असे हाताने मिक्स करून घेऊयात. हे सर्व हाताने दोन मिनटं छान मिक्स करून घ्यायचे. छान असे दोन मिनटं एकजीव करून घेतले की आपण कोथिंबीर वडीला जसे पीठ मळतो अगदी तसेच पीठ मळून घ्यायचे. याला चांगले हाताने एकजीव करून घ्यायचे. कोबीला जे पाणी सुटते त्या पाण्यातच छान पीठ मळून घ्यायचे. नंतर वरून पाणी थोडे थोडे घालून पीठ मळून घ्यायचे. रोल तयार करता येईल असे घट्ट मळून घ्यायचे. पहा, छान असे मी पीठ मळून घेतलं आहे. हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आणि आपण कोथिंबीर वडीला जसे रोल तयार करतो अगदी तसेच रोल तयार करायचे. रोल तयार करत असताना खूप असे जाडसर रोल तयार करायचे नाहीत, म्हणजे ते आतून कच्चे राहणार नाहीत. या साईजचेच आपण रोल तयार करणार आहोत. मीडियम साईजचेच रोल तयार करायचे. आता आपण उरलेले पिठाचे हे आपण रोल तयार करून घेतलेत. याला आपण थोडेसे तेल लावून घेऊयात. आता आपण एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवूयात. पाणी गरम झाले की यावर आपण रोल ठेवणार आहोत. पाणी गरम होईपर्यंत आपण एका चाळणीला तेल लावून घेऊयात.
तेल लावून झाले की लगेचच यामध्ये आपण रोल ठेवूयात. हे रोल एका चाळणीमध्ये ठेवत असताना या रोलमध्ये थोडेसे अंतर ठेवायचे, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाहीत. पहा, पाणी गरम झालेले आहे. यावर आता आपण हे रोल ठेवूयात आणि वरून झाकून ठेवूयात. याला दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचे. पहा, पंधरा मिनटं झालेले आहेत. वडी वाफरली का नाही ते आपण एका चमच्याच्या साहाय्याने पाहूयात. चमच्याला ओलसर सारण कुठेच लागत नाही, म्हणजे आपली वडी वाफरली गेली आहे. आता आपण ही थंड करून घेऊयात. पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आणि नंतरच वडी कट करायची. रोल हा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच कट करायचा. गरम असताना जर कट केला तर तो व्यवस्थित कट होणार नाही. वड्या कट करत असताना खूप जाड किंवा खूप अशा पातळ कट करायच्या नाहीत. अगदी कोथिंबीर वडी कशा करतो अगदी तशाच ह्या वड्या तयार करायच्या. या वड्या आपण शॅलो फ्राय करू शकतो आणि डीप फ्राय पण करू शकतो. आपण आज हे वड्या डीप फ्राय करणार आहोत. वड्या तळण्यासाठी तेल फार असे कडकडीत गरम करून घ्यायचे. पहा, तेल हे आपले फार कडकडीत गरम झाले. यामध्ये आपण एक दोन चार वडी सोडूयात. याला मंद आचेवर तळायचे. तेल छान असे कडकडीत तापलेले असेल तर वड्या खूप अशा कुरकुरीत होतात. लगेच उलटून घ्यायचं नाही. छान असा लालसर रंग आला की वड्या पलटून आपण दुसऱ्याही बाजूनी फ्राय करून घेणार आहोत. एकसारख्या रंगाच्या सर्व वड्या तळून घ्यायच्या. आता आपण ह्या काढून घेऊयात. साधारण चार मिनटं लागतात दोन्ही बाजूने वडी तळून घेण्यासाठी. आणखी जास्त जर कुरकुरीत हव्या असतील तर जास्त वेळ तळून घ्यायच्या, म्हणजे जास्त कुरकुरीत होतात. पहा, येथे मी एक वडी तोडून दाखवते. पहा, किती मस्त आणि कुरकुरीत झालेली आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा आणि नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणी व नातेवाईक यांनाही शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.